आपण आत्तापर्यंत बरेच गणपती बाप्पाबद्दल व्हिडिओज अपलोड केले होते. त्यावेळेला अनेक जणांचे शंका किंवा फोन मला आले होते. त्याबद्दल त्या शंकांचं निरसन मी आज करण्याचा प्रयत्न माझ्या परीने करणार आहे बरं का. अर्थात हे शंका निरसन करताना मला आमचे गुरुजी, माझ्या सासूबाई, सासरे किंवा आई, आजी यांच्याकडून जी जी माहिती मिळाली त्या आधारे मी ह्या शंकांचं निरसन करणार आहे. तुमच्याकडे काही पद्धती असतील किंवा तुमच्या घरातले ज्येष्ठ मंडळी, तुमचे गुरुजी यांनाही या बाबतीत विचारून मग त्याप्रमाणे आपण केलं तरी चालू शकतं. आता पहिला प्रश्न असा आहे की गणपतीची मूर्ती केवढी मोठी असावी. आता आपण एक लक्षात ठेवायचं की गणपती बाप्पाची आपण घरी प्रतिष्ठापना करत असतो, ती छोटंसं आपली एखादी मखर किंवा एखादी जागा असते तिथे आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करतो. त्यामुळे गणपतीची मूर्ती ही साधारण 10 इंच ते 1 फुटापर्यंत असावी. पण जर आपण शास्त्रामध्ये बघितलं तर तसा आमचे गुरुजी म्हणाले त्याला शास्त्राधार नाही, कारण ह्या पार्थिव मूर्ती आहे, त्यामुळे ही मातीपासून तयार केली जाते. ती पूर्वीच्या काळी माती आणून त्याची घरच्या घरी गणपतीची मूर्ती करून त्याची प्रतिष्ठापना केली जायची. त्यामुळे तसा शास्त्राधार याला किती उंच असावी, किती असावी असं काही नाही आहे, परंतु आपल्या सोयीकरता साधारण याच्यापेक्षा मोठी किंवा जाड अशी असू नये, मुख्य मातीची असावी, म्हणजे माती किंवा शाडू मातीची असावी, म्हणजे त्याचं विसर्जन आपल्याला सहज करता येतं. आता गणपती आपण भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आपण त्याचं आगमन आपल्या घरामध्ये होतं. मुख्य म्हणजे गणपती आपण बसवतो हे एक व्रत आहे आणि ते तिथीनुसार केलं जातं. साधारण सकाळपासून मध्यान्हापर्यंत म्हणजे दुपारी 1:45पर्यंत प्रतिष्ठापना करावी असं आपलं शास्त्र सांगतं. आता आणखीन बऱ्याच जणांनी मला असं विचारलं की आमच्या घरी माझी सून म्हणा किंवा लेक, तिला दिवस गेले, ती प्रेग्नंट आहे, तर मग अशा वेळेला गणपती बाप्पाचं विसर्जन करावं का? तर गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, हो की नाही, आणि तो बालमूर्तीच्या स्वरूपात आहे, म्हणजे बालमूर्तीचं आपण त्याचं पूजा करतो, त्यामुळे आपल्या घरी बाळाचं आगमन होणार असतं, त्यामुळे आपण थोडेसे हळवे झालेलो असतो आणि म्हणून गणपतीचं विसर्जन करताना आपल्या मनात थोडीशी शंका असते किंवा आपलं मन हळवं झालं असल्यामुळे आपल्याला काळजी वाटते. त्यामुळे घरामध्ये आपल्या एखादी सून म्हणा, जाऊ म्हणा, जर तिला दिवस गेले असतील तर मग गणपतीचं विसर्जन करू नये असं आपल्याला वाटतं. बऱ्याच घरामध्ये मी बघितलं की मोठं एकत्र कुटुंब असतं, त्यामुळे 8-10 गणपती आपल्या देवघरामध्ये ठेवलेले असतात, पण त्यांची सेवा करणं, त्यांचं सांभाळ करणं, मूर्तीला कुठे भंगू देऊ नये याची सगळी काळजी घेणं हे खूप अवघड असतं. परंतु आपल्या शास्त्रामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही आहे, त्यामुळे गणपतीचं विसर्जन हे जरूर करावं, कुठलंही टेन्शन घेऊ नये असं मला वाटतं. परवाच मला एक असा अभिप्राय आला होता की आता माझ्याच्याने होत नाही, मुलं परदेशामध्ये आहे, हे सणवार माझ्याच्याने जमत नाही आहे, शरीर अस्वस्थ असतं किंवा बरं नसतं, घरात मदतीला कोणी नसतं, त्यामुळे मग मी गणपती समजा कमी दिवसाचा केला तर चालेल का? त्यांच्याकडे 10 दिवसाचा म्हणजे पूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बसवण्याची एक प्रथा आहे, तर अगदी चालतं. कुठली मनामध्ये शंका आणू नये. मला गुरुजीने सांगितलं की अगदी 1.5 दिवसाचा गणपती आपण जरी बसवला तरीसुद्धा चालतो. त्यामुळे मला असं नेहमी वाटतं की ज्या मंडळी कामावर जातात त्यांना खरंच सकाळी एवढ्या घाई गडबडीत करायची वेळ नसते, मग त्यांची धावपळ होते, टेन्शन येतं. अशा मंडळींनीसुद्धा 1.5 दिवसाचा गणपती बसवला तरीसुद्धा चालू शकतो. जरी तुमचा 10-11 दिवसाचा असेल तरी 1.5 दिवसाचा केला तरी चालतं. अजिबात टेन्शन घेऊ नये आणि अतिशय भक्तिभावाने गणपतीची पूजा करावी. गणपती बाप्पाला ती पावते. आणखीन एक मला प्रश्न होता की आम्ही गणपतीची मूर्ती घेऊन आलो आणि काहीतरी गडबड झाली आणि गणपतीची मूर्ती भंगली, म्हणजे तिचा हात निखळला किंवा बोटं काहीतरी खराब वगैरे झाली असतील, तर मग आता आम्ही काय केलं पाहिजे? लागली त्यांनी मला फोन करून विचारलं होतं. तर एक सगळ्यांनाच मी सांगते, जोपर्यंत आपण गणपतीची प्रतिष्ठापना करत नाही तोपर्यंत जर आपली गणपतीची मूर्ती भंगली किंवा काही तिचा एखादा अवयव निखळून पडला तर अशा वेळेला त्या गणपतीच्या मूर्तीचं आपण लागली विसर्जन करावं, दुसरी गणपतीची मूर्ती आणावी आणि त्याची प्रतिष्ठापना करावी. अगदी सोपं आणि साधं आहे. परंतु लक्षात ठेवा बरं का, परंतु आपण गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे, आपल्याकडे 7 दिवसाचा गणपती आहे, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच काही कारणाने गणपतीची मूर्ती भंगली गेली तर मग आपण काय करायचं? अशा वेळेला त्या भंगलेल्या गणपतीच्या मूर्तीचं आपण विसर्जन करायचं, पण नंतर मात्र दुसरी मूर्ती आणून आपण त्याची प्रतिष्ठापना करून पुन्हा पूजा करण्याची काही तशी आवश्यकता नसते. कारण पुन्हा मी सांगते की गणपती हे व्रत आहे, त्यामुळे एकदा तो लोप पावलं म्हणजे एकदा आपलं ते लोप पावलं की पुन्हा ते करण्याची आवश्यकता नसते. काही जण असे विचारतात की त्यावेळेला नेमकं अशौच आमच्याकडे आलेलं होतं, त्यामुळे त्या दिवशीच्या भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आम्ही बसवू शकलो नाही, मग आता आम्ही नंतर 5 दिवसांनी बसवलं तर चालेल का? ज्या दिवशी आपण गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतो म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला, त्याच दिवशी आपल्याला करायला पाहिजे. आता गणपतीच्या ह्याच्यामध्ये मला अतिशय एक छान प्रश्न एका आजोबांचा आला होता बरं का, की ते म्हणाले की आमच्या सोसायटीमध्ये आम्ही सार्वजनिक गणपती बसवतो. आता सार्वजनिक गणपती बसवतो, पण ह्या वर्षी काही कारणाने आम्ही सार्वजनिक गणपती आता बसवणार नाही, पण गेले 15-20 वर्ष आम्ही तो बसवतो आहोत, तर मग ती मूर्ती मी आणली पाहिजे का आणि तिथे प्रतिष्ठापना न करता घरी त्याची करायला पाहिजे का? तर नाही, सार्वजनिक गणपती हा वेगळा आणि घरामध्ये जे आपण गणपतीची प्रतिष्ठापना करतो ती वेगळी. त्यामुळे सार्वजनिक गणपतीचा जर त्या दिवशी त्या वर्षी लोप झाला असेल, म्हणजे आपण ती आणू शकलो नाही, तर ती परत आणून देवघरात ठेवून पुन्हा त्याची पूजा करण्याची काही तशी आवश्यकता नसते. आपण नेहमी जसं दरवर्षी आपल्या घरी गणपती आणतो त्याचप्रमाणे ते आपण गणपतीची पूजा केली पाहिजे. पुढच्या वर्षी पुन्हा आपण सार्वजनिक गणपतीची प्रतिष्ठापना करतो.
त्याचप्रमाणे आणखीन एकाने मला विचारलं होतं की अशौच आलं, अशौच म्हणजे काय की एखादी आपल्या घरातली व्यक्ती मृत होते आणि त्याचं मग 13 दिवस आपण किंवा 10-11 दिवस आपण त्याचं सूतक पाळतो. मग अशा वेळेला काय करायचं, समजा आपण भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत ते जर सूतक चालू असेल तर त्या वर्षी आपण गणपतीची मूर्ती नाही बसवली तरीसुद्धा चालते, कारण गणपतीची मूर्ती आपण बसवतो हे एक व्रत आहे. परंतु 1.5-2 महिन्यापूर्वी जरी घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला असेल, उदक शांती झाली असेल तरीसुद्धा आपण गणपती बसवू शकतो. फक्त आपण त्याची सजावट किंवा असं मोठ्या प्रमाणात करायचं नाही, अतिशय साध्या प्रमाणात आपण ते आपले जे सणवार असतात किंवा गणपती आपण असतो तो बसवू शकतो. आणखीन एका ताईंचा मला फोन आला होता की आम्ही गणपती विसर्जनाला निघालो, गाडीत बसता बसता गणपतीची मूर्ती भंगली गेली, तर मग आता काही होईल का, मला अतिशय टेन्शन आलं आहे काकू, तुम्ही लागली मला सांगा. तर त्यावेळेला मी त्यांना सांगितलं होतं आणि सगळ्यांनी हे लक्षात ठेवायचं की ज्यावेळेला आपण गणपतीचं विसर्जन करतो त्यावेळेला म्हणजे आपण त्याची उत्तरपूजा केलेली असते, त्यामुळे तो आता फक्त पार्थिव झालेला असतो. त्यामुळे गणपती बाप्पा नेताना जर समजा मिरवणुकीमध्ये गणपतीची मूर्ती भंगली किंवा काही त्याची थोडीशी गडबड झाली तरी घाबरून जायचं कारण नाही, तशा मूर्तीचं आपण विसर्जन केलं तरीसुद्धा चालतं. अजून अनेक अशा शंका आहेत, त्या एखाद्या वेळेला आपण पुन्हा घेऊयात. पण मुख्य म्हणजे काय की कुठलंही टेन्शन न घेता आपण याच्यातनं मार्ग काढणं हे अत्यंत आवश्यक असतं. एखाद्या वेळेला तुम्हाला खिरापत करायला जमली नाही, अगदी गुळखोबऱ्याचा देवाला नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. दरवेळेला आपल्याला उकडीचेच मोदक केले पाहिजे, पुरणाचेच मोदक केले पाहिजे, आपल्याकडे प्रथा आहे म्हणून आपण हे केलं पाहिजे, अगदी बरोबर आहे. परंतु आपल्याला जर शक्य नसेल, आपली धावपळ असेल, आपली तब्येत चांगली नसेल, तर अशा वेळेला आपल्याला जी शक्य असेल त्या खिरापतीचा नैवेद्य गणपती बाप्पाला अतिशय प्रेमाने, मनोभावे आणि श्रद्धेने जर आपण बाप्पाला अर्पण केला तर तो नक्की त्याच्यापर्यंत पोचतो, कारण तो विघ्नहर्ता आहे. असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपण आपल्या आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनल बघायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा या चॅनलबद्दल नक्की माहिती द्या. धन्यवाद.